भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या भारतीय वाहिन्यांवरती बंदी घालण्यात आलेली आहे. पाकिस्तानी प्रसारण नियंत्रण विभागानं हा फतवा जारी केला आहे. त्यामुळे उद्यापासून कुणीही भारतीय चॅनल प्रसारित करताना किंवा पाहताना आढळलं तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा इशारा सरकारनं दिलाय. भारतामध्ये पाकिस्तानी कलाकारांना बंदी घालण्याची मागणी जोर धरत असतानाच आता पाकिस्ताननं हे पाऊल उचललंय. फक्त वाहिन्याच नाही तर रेडिओ स्टेशनच्या सहक्षेपणावर देखील बंदी घालण्यात आली आहे. उत्तर प्रदेशमधील आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला मोठा धक्का बसलाय, कारण काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या रीटा बहुगुणा जोशी यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपचा झेंडा आपल्या खांद्यावर घेतला. रीटा बहुगुणा या उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री हेमवती नंदन बहुगुणा यांच्या कन्या आहेत. भारतानं सर्जिकल स्ट्राईक केल्यानं सगळ्या जगानं मान्य केलं, पण काँग्रेसनं त्यावर मागितलेले पुरावे आणि विचारलेले प्रश्न मला आवडले नाहीत, त्यामुळे काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याचं त्यांनी सांगितलंय.
दलों को के पीछे चलकर कांग्रेस पार्टी के नेतृत्व ने और हमारे मीडिया ने जब इस पे सवाल पैदा किए, अगर मगर प्रमाण दीजिए और खून की दलाली, जब इस तरह की बातें आई तो इससे पूरा देश क्षुब्ध हुआ और मैं भी बहुत बहुत ही मुझे भी तकलीफ और दुख हुआ.
उत्तर प्रदेशमध्ये एका नरभक्षक वाघिणीची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशच्या रामनगरमध्ये हत्या करण्यात आलेल्या वाघिणीची प्रचंड दहशत होती. या वाघिणीला पकडण्यासाठी वन अधिकारी गेले अनेक दिवस सातत्यानं मोहीम राबवत होते. ड्रोन कॅमेरा, हेलिकॉप्टर, हत्ती, शिकारी कुत्रे आणि शेकडो माणसांच्या साथीनं ही मोहीम वन विभागाकडून राबवण्यात येत होती. अखेर या वाघिणीचा छडा लावून तिला मारण्यात वन विभागाला यश आलं.